Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
शाहू महाराज छत्रपती यांनी मातोश्रीवर जाऊन घेतली उद्धव ठाकरे यांची भेट. रामदास आठवले यांना मिळाले केंद्रीय मंत्रिपद, येवल्यात समर्थकांचा जल्लोष. महाविकास आघाडीने महाराष्ट्राला भाजपमुक्त केलं आहे, संजय राऊत यांचं वक्तव्य. सांगलीत नागरिकांनी घातले रेल्वे पुलाचे श्राद्ध. वर्षभरापासून रेल्वे पुलाचे काम रखडल्याने संतप्त नागरिकांकडून पुलाचे श्राद्ध. आमच्या पक्षातील आमदार खासदार सोबत येणार असा दावा करता करता ठाकरे गट अर्धा रिकामा झाला आहे, प्रताप सरनाईक यांचं वक्तव्य. कांदा पुन्हा महागला, दरात 5 ते 6 रुपयांची वाढ. बार्शी तालुक्यात मराठा समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन. जालना जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर 3 जणांचा अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी आज बीड जिल्ह्यातील वडवणी शहर बंद. मराठा समाजाच्या वतीने कोल्हापुरात मूक आंदोलन. गोंदिया कोहमारा मार्गावर खासगी ट्रॅव्हल्स बसचं नियंत्रण सुटल्याने अपघात. अपघातात एक प्रवासी मृत्यू तर 11 प्रवासी जखमी. शेतकऱ्यांनो पेरणीची गडबड करू नका, कृषी तज्ज्ञांचं आवाहन. मनोज जरांगे पाटील यांच्याविरोधात अपशब्द वापरणाऱ्या तिघांविरोधात बीडमध्ये गुन्हा दाखल. येत्या 5 दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज. यवतमाळमध्ये जंगलात राहणाऱ्या कुटुंबावर सशस्त्र दरोडा, 30 लाखांची रोकड व 20 तोळे सोने अज्ञात चोरट्यांनी केले लंपास. न्याय मागणाऱ्या तरुणीला शरीरसुखाची मागणी करणाऱ्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याला 24 तासात जामीन मंजूर. काँग्रेसच्या खासदाराचे बॅनर फाडल्याने अमरावतीत वाद, 25 जणांविरोधात गुन्हे दाखल, चौघांना अटक. ठेकेदारांची भाषा ताई बोलायला लागल्याने हसू येतं, कोणाच्या प्रॉपर्टी कुठं आहेत हे जनतेला माहिती, मुरलीधर मोहोळकरांचा सुप्रिया सुळेंना टोला. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कोल्हापुरातून पाठिंबा, आरक्षण 16% आणि ओबीसीमधूनच घेण्याचा निर्धार. झाडे कोसळली 25, कांदा शेड उद्ध्वस्त, दोघांचा दुर्दैवी अंत. नाशिकला पावसानं चांगलंच झोडपलं.
कोथिंबीर कांदापातीने गाठली शंभरी. नाशिकच्या बाजार समितीत आवक घटल्याने भाज्या महागल्या. विधानसभेला शिंदेंना जेवढ्या जागा मिळतील तेवढ्याच आम्हाला मिळायला हव्यात, छगन भुजबळांनी ठणकावून सांगितलं. जम्मू काश्मीरमधील भाविकांच्या बस हल्ल्यामागे विदेशी दहशतवाद्यांचा समावेश, दोघांचे फोटो जाहीर. वणीत ईगल सेल कंपनी विरोधात उपोषण.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.